City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अंगणवाडी जांभळेवाडी येथे दिंडी सोहळा उत्साहात संपन्न. सातारा. अंगणवाडी क्रमांक तीनशे तीन जांभळेवाडी पुनर्वसन जांभळेवाडी येथे उत्साहात संपन्न झाला. पंढरीची वारी म्हणजे आपल्या महाराष्ट्राची आध्यात्मिक संस्कृतीचं वैभव. लाखो वारकरी ज्ञानेश्वर महाराज व तुकाराम महाराज यांच्या पालखी बरोबर मुखी विठ्ठल नाम घोष करत उत्साहाने आनंदाने शिस्तीत वारीत सामील होतात. हा भक्तिरसाचा वारस विद्यार्थी विद्यार्थिनीमध्ये रुजवण्यासाठी अंगणवाडी जांभळेवाडी येथे दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी हातात पताका, डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन, हातात टाळ मृदुंग घेऊन, मुखी विठुनामाचा गजर, ज्ञानोबा माऊली तुकारामचा नामघोष करत जांभळेवाडी गावातील परिसर दुमदुमून सोडला. वृक्षदिंडी, ग्रंथदिंडी, वारकरी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या दिंडीमधून विद्यार्थ्यांना वारकरी शिक्षणाचे धडे देण्यात आले. विद्यार्थ्यांनी हातात वृक्षाचे रोप व ज्ञानाचं प्रतीक असलेले ग्रंथ घेऊन गावातून दिंडी स्वरूपात रॅली काढली. पर्यावरण संरक्षण, वृक्षारोपणाचं महत्व व वाचन संस्कृतीचा प्रचार व प्रसार करण्यात आला. या उपक्रमाचं आयोजन मदतनीस सौ राजश्री मोहिते व सेविका सौ निर्मला जांभळे यांनी नियोजन पद्धतीने केले. संपूर्ण कार्यक्रम संपन्न झाला. हा कार्यक्रम सामाजिक बांधिलकी म्हणून प्रतीक ठरला असून या दिंडी सोहळ्यास अंगणवाडी सेविका, मदतनीस तसेच पालक, विद्यार्थी, ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.